आला आला आला.
शिरपतराव, अहो तुम्हाला शिरपतराव म्हणायला कस तरी वाटतं, आपल्यापेक्षा वयाने मोठे.
हा हा
बरं मी काय म्हणते, भाऊजी म्हणलं चालेल का मग?
चल ना, काय म्हण भाऊजी म्हण, दाजी म्हण.
हा न- नाही दाजी नका.
मला दाजी मला आवडत आहे, भाऊजी मला आवडत आहे.
अहो मी काम आणलं होतं तुमच्याकडं.
काय?
हा मी ना गेले होते कुरडाया करायच्या आहे ना, त्या हौशिक गेले गोट्या पाहाला, पण ती म्हण मला लागतोय, तिचा उद्या घाट आहे आणि माय उद्या घाट आहे. मग मला एक जणीने सांगितलं, त्या कौशीनी सांगितलं, ती म्हण त्यांच्या हाय बा असं तुमच्याक.
मा हाताला ताटा.
हा ना, मग लगेच आले मी.
मग काय झालं?
तुमची बायको रस्त्यात भेटली, रानात चालली होती, ती म्हण हाय तुमचे दा हे घरी म्हण भाऊजी, त्यांच्याकडून घ्या म्हण.
हा हा तुला खरं सांग का वहिनी, तुला जावं लागलं तर वापर घेऊन जा जाय.
हा
किती वापर माही मनाने, पण तुला एक सांग का, माझं उठलं तेवढं चोळून देते का?
हा हा
चोळून दे ना.
काय?
पंधरा वीस मिनिटं उठले चोळून दे ना.
हो काय बोल राहिले तुम्ही?
कळत निघून नाही राहिले ग. असं फान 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 करते, आता काय सांग.
अहो मी तुमच्या कुरडायाचा घाट घ्यायचा, ते काय म्हणते त्याला, गोटे न्यायला आले.
मग त्या गोट्या का सोट्या काहीतरी म्हणते जरा.
तुमच्या इकडे काही चोळाया नाही आले ये.
अरे पर आता आहे ना, तू तू जावड असती तिने चोळून दिलं असतं.
अहो मग बोलवा ना त्यांना, रानात गेले त्या येतील ना त्या.
नाही ना, तिच्या मागं दोन चार माणसं आहे.
हा काय चोळून द्यायचंय, काय बोलू राहिले लाज नसल्यासारखं?
अं, वहिनी तुम्ही चोळून द्यायला लय भारी.
हा
एकदा त्या मागं चोळलं, स गोड वाटलं, स गोड वाटलं, ती मला अजून आठवण येते.
थांब आता मानावऱ्याला सांगते तुमचं नाव.
हा मग तुझ्या नवऱ्याला आण चोळायला,
हा लाज वाटू द्या थोडीशी. कोणाला मानावरा नाही रिकामा चोळायला.
दोघं जण मिळून चोळा आणि मावाला स्वट्या तसंच घेऊन जा, भाडं नका देऊ.
हा का? हो नीट बोला हा थोडे.
काय काय म्हणतो
शी तुम्ही चला त्याच्याकडं पहा तुम्ही आता. या बाय मी याला इडच बसेल पा.
पाहतो मी त्याच्या. आईचा नालायक.
हा
काय रे? ऐ, काय म्हणलं तू बाबा ऐकला?
काय कुठं काय म्हणतो?
काय म्हणला?
काय म्हणले?
तो उठला चोळू दे म्हणजे बाय बायको चोळणार दिसते का तुला?
हा अहो मी कुरडायचा उद्या घाट आहे ना, तर मी ते नाही का आपलं ते गोट्या न्यायला यांच्या का आले, मला त्या कौशीनी सांगितलं, ती कौसाई नाही का, ती म्हणा शिरपतरावकडं हाय म्हण.
हा गोट्या गोट्या. हा हा हा
तर मग मी आले चांगल्या प्रेमाने त्यांना शिरपतराव म्हणते, भाऊजी म्हणते. त्यांच्या बायकोकडे गेले तर ती बिचारी मळ्यात गेली. ती म्हण तुमचं दाजी हाय घरी बसेल म्हण भाऊजी, जा घ्या त्यांच्याकडून. यांचं भलतंच निघलं म्हण मला आहे ना मी देतो, पण माय ना उठलंय ते चोळून दे. म्हणजे ही कुठली बोलण्याची पद्धत झाली काय?
उठला तुझ्या आईचा नालायक जाव त्याची का येवाकडे तो आक बाय बाच काय वस्तू द्यायला? हा
अरे भाऊ,
तो एवढ्या गारपटात कसं काय उठलं?
गरम गरमाटानंच उठलं ना.
हा येईल काय लोकांचे गारपटात कसं काय उठलं? मग मा
असं ठाण
अहो पण एका बाई माणसासमोर असं बोलाय तुम्हाला लाज नाही वाटत का?
बायको सांगतो का मग? तिराच बाई बा.
हा, तुमच्या बायकोला तुमच्या सुनांसमोर असं बोलशाल का तुम्ही?
हा?
हा,
तुझी बायको आहे का ती? मग तिला म्हणतो मा उठलं चोळू दे.
लय ठाण लय ठाण ठाण करत रे.
हा
किती किती बिनलाजवानी करते.
काय काय
हा
थांब
काय म्हणतो
नाही
थांब थांब थांब.
काय म्हणतो?
नाही, याला ठेसायलाच पाहिजे जरासं.
या बाय,
हा
आपण म्हणतो जाऊ लय.
तो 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 इड हाणलं ना, इड हाणलं ना, इड थोडा फरक पडला बघा.
हा असं आहे काय? म्हणजे कुठं टाक तू?
हा नाही नाही नका, आपण ते चुकीचं वागलं म्हणून आपण नाही वागायचं, मग त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक आहे?
मग तू का आला याच्या खाली सॉरी ना गोट्या न्यायला?
हा गाणे मला ते कौसाईनी सांगितलं म्हणून आले.
लय नालायक मारीचा.
हा तुम्हाला आणलं ना मग दाखवायला तो काय बोलत होते.
बरं मी काय म्हणतो भाऊ, तुझ्या बायकोला जमत तू चोळून दे.
ये बाय नीट बोल, तुला अजून सांगू का?
मा नवरा रिकामा नाही तुमचं चोळीत
हा
अरे याळा काळाला नाही काम पडते मग काला
बसायला. हा त्याला घरचे काम होईना त्याच्याच्यानी, तो पडतो वरतांगड्या करून घरामध्ये झोपतो सारखा, आणि तुमचं चोळायला रिकामा नाही तो.
हा मग आता कोणी चोळ काय सांगतो आहे ते.
असं नका ना.
मा जर उठलं तर बाय बायको सुद्धा चोळीत नाही आणि तुही बाई बाय माय बायको तो चोळेल का?
यायचो दगड टाक बाबा, मी लय कामाचा माणूस आहे.
हा?
हो तुम्ही नाही याला स- सीधा भाषेत सांगा, परत मा बायकोला ना असं घाणेरडं नाही बोलायचं.
ए तुला परत बाय तुला आता पहिले ती वारणी देतो. जर मा बायको जर परत काय ब- बोलला असा तर तुला तो बायकोच्या मारीला एक जण ठेव.
अरे मा एवढं एवढं तोंड झाले, दे ना चोळून.
मग त्याला काय करू आम्ही? तर ते काय करा आता याला?
हो उचलून आपटा, उचलून आपटा तुम्ही,
ए शिरप्या.
अरे
ए, इथं नालायक.
आपटा आपटा
अरे
घरचं का?
आपटा. आता लय होत आपण म्हणलो होतं
आ, दे थांब.
ए तू अरे
हात नाही उचलायचा, पण याचं लयच होत आहे.
हा, सांग लवकर.
काय काय सांगायचं पटकन सांगायचं, काय
काय चोळायचं चोळायला बायको?
अरे
चोळायचं?
हा काय चोळायचं
तू तुम्ही
हा सांग पटकन,
सांग पटकन.
सोडा, तुम्ही सांग काय झालं माहिती
हा सांग.
हा
का? असं डोकं उठले, असं डोकं उठले. फक्त तिला म्हणलं झेंडू बाम चूल लावून दे, मला हातच बरोबर आहे इतकं भान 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 फान फान करतो डोकं
मग असा जर व्यवस्थित बोलला असता आता तू एका परकी बाई घेतली व.
म्हणजे काय यांचं डोकं दुखू राहिलं का?
अरे डोकं दुखत आहे त्याला झेंडू बाम लावायचा होता.
डोकं उठलं डोकं.
हा. मग लावलं का तुझ्या वहिनीनं?
अरे रे रे, मग
हा
तिला तेच म्हणलं चोळून दे,
तू म्हणा उठला आणि चोळून दे,
आ मग डो
डोकं डोकं उठलं चोळून दे म्हणलो.
उठलं आणि चोळून दे.
बरं
मा बायकोला सण नाही होत तुला सांगतो हा?
आपण डोकं शब्द म्हणलेच नाही तुम्ही, तुम्ही अर्धवट बोलले भाऊजी.
वहिनी वहिनी मला आता चार बाबराव दिसते, चार बाबराव, इतकं डोकं दुखत, चार बाबराव दिसते.
आधी जरी डोक्याचं म्हणलं असं तुम्ही डोकं दाबून दिलं असतं ना.
मी बाबराव जगतो का मरतो माही गॅरंटी नाही आता.
हा जाऊ द्या आम्हाला तेवढा गोट्या द्या, मी वाटलं तर
बरं गोट्या द्या हातावर
आ बरं
मळ्यात जाते, तुमच्या
तू तो हाताला तुला उठलाय ना तूच हातात चोळीत बस.
मी
तुमच्या बायकोला पाठवून देते, द्या तेवढा. चला
नाही
हा देत.
एक तर आमचा उद्या कुरडायाचा घाट आहे.
बाबराव वहिनी कमसे कम हात तरी फिरवावरून
हा.
हो द्या त्यांचं डोकं दाबून थोडं, ते या उन्हाने दुखत आहे.
हो
ग्वा
होतंय होतंय.
काय ते आरसा बिरसा म्हणते ते झालंय
गोड वाटतं.
आरसीची लागली काय?
का डोक्याला?
आरसीची लागली यायला लय नालायक तू, याच्या घरात जाय त्याच्या घरात जाय.
लय ठाण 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 ठाण. वहिनी वहिनी तू माऊली घे काढून,
हा? काय
हा
नजर काढून घे ना.
हा हा पण आता
अरे सध्या तो बायको काढा आम्हाला टाइम झाला बाबा.
टाइम नाही आम्हाला ते गाठ घ्यायचंय.
ते गोटे दे आम्हाला. चल चल उठ.
चला द्या पटक्यान तेवढा काढून.
कोपऱ्यात सोट्या उभ्या बा तिकडे.
खोपराचे का?
हा
हाय का? बर बर घ्या बाम लावून झोपून.
चल जाऊ का? चल.
बरं बरं. I I I I ये बाबू, हे देवा.
चला मळ्यात जायचंय पण मनच नाही लागू राहिलं बाई आज. असं वाटतं घरीच आराम करावा. एक तर डोळे इतके दुखू राहिले का बास रे बास. नंबर लागतो का काय काय माहित.
झोपले काय? सदा दरवाजातच बसेल राहते आणि तू.
तुमचं काय काम आहे हो? सदा ना कदा उठले का चालले उठले का चालले
वहिनी
हा
बॉम्बा मारीत काय काम आहे?
वहिनी आता आहे ना आम्हाला दमसली का ना,
दुसरी हा
आम्हाला दमच नाही आज.
दमसली का ना आता बस.
दम निघा ना काय आला?
हा आम्ही म- मध्ये दम काढला, आता नाही दम काढू शकत.
हा आता नाही काढू शकत.
हा का
आता लय खवळला मी.
हा
हम्म
खवाळले का बरं?
वहीन ते वहीन.
आता परत जाणारच नाही आम्ही. बरोबर.
हा
का बरं पण का खवाळले तुम्ही?
हम्म थांबणच आता आम्ही
हा
म्हणजे काय झालं का
अख्ख्या गावाला थांबवतो आता आम्ही थांबणार नाही.
थांबणार नाही. हा आणि तू किती गागली आता तरी आम्ही जाणार नाही, सोडणार नाही.
हा तरी आम्ही सोड सोडणार नाही.
मला?
हा
हा
अहो माझा आणि तुमचा काय संबंध आहे?
समज आहे आपण एका वाड्यातले ना.
एका वाटीतली आपल्या.
मग एका वाड्यात असली म्हणून काय झालं?
नाही
सोडणार नाही म्हणजे काय?
हम्म.
सोडणार नाही म्हणजे काय?
नाही सोडणार तुला आज.
हा
हम्म. तू किती
काय कर वहिनी ते सांगूच नको, पर मग आता या टायमाला मला चान्स येते,
सांगूच नको. हा दोघांना चान्स दे. एक एकदाच दे, एकदाच चान्स दे बस.
एकदा चान्स येते.
चान्स देऊ
हा
हा
काचा?
तुला माहिती नाही का आज
आता तुला का म्हणजे पाय आता एवढी काय लहान पोर आहे काय तू बारीक, तुला कळणार चान्स काच राहतोय? हा तुला याच्यावर
काचा
केवळ लय झालं आता, लय झालं.
लय झालं तोच ऐकत आलो आम्ही आतापर्यंत. अरे हिचंच ऐकत आलो आतापर्यंत.
हम्म. आजपर्यंत ऐकत आलो, आता आम्हाला चान्स पाहिजे.
हा आता नाही.
होय तुम्हाला घरापर्यंत येऊन देते म्हणजे तुम्ही का काय इड बसले काय?
हम्म
इड बसले?
मग नाही ते तिकडे काल बस
हा हा मग
तिला काय बसू आम्ही?
बस टायमाला बसू बी,
नाही नाही हा बा
हा आमचं काही मालक आहे कोणी?
बस टायमाला बसू बी. ते नाही का पर आम्हाला चान्स पाहिजे बाबा.
चान्स पाहिजे दोघायला आज, तर जाणारच नाही आम्ही.
आपण काच चान्स लागत होते तुम्हाला?
तूच ओळख आता तुला काय करायचं.
हा नाही तर तुला आम्ही खाली पाडू.
हा खाली पाडा डायरेक्ट आता.
हा हा
खाली पाडू?
हा डायरेक्ट खाली पाडू.
हा मग नको बोलू.
तू जर नाही पडलीच तर तर मग पाडलीच खाली,
हा
पाडलीच.
पाडलीच खाली बघ.
हा
हा हा लगेच पाडली.
पाडली?
शंभर टक्के.
तू फक्त म्हण का तुम्हाला चान्स नाही का उठलोच आम्ही दोघं का पाडलंच तुला का रे बाप.
हा सगळं गाव येऊन तिथे आमच्या विरोधात आता, पण तुला पाडणार पाडणार.
हा हो
अहो सगळ्या गावाची काय गरज आहे? तुम्ही मला पाडलं मी काय तुम्हाला सोडणार आहे का?
त्यांचं आतापर्यंत मी तुला करीत आलो,
हा
कर.
एक हा
हा ते आम्ही केलं का रे तुला?
केलं केलं खूप केलं तुझ्या करता.
केलं
केलं का रे आतापर्यंत?
हा
काय केलं?
फक्त मध्ये आता वर्षभर गॅप पडला का रे बाप.
हा? तुला मी दिवस पाळणे का रात पाळणे सारखं मी तुला करायचो.
हा हा काय अडचण आली?
मग आता काय तुला अडचण आली आम्हाला चान्स द्यायला? आता तुझ्या उचाकाचा हात निघाला ना,
हा
काय उशाकाचा हात निघला?
तुला आमची गरज नाही राहिली.
मग
अहो तुम्ही हाय का भानाव हाय का? हा
एकदा नाही मी तुला तीनदा केलं, तीनदा तुझ्या ध्यानात नसेल.
तीनदा?
मी पत्तीचा करेल.
हा
हो काय बोलू राहिले हो? हा तीनदा करेल म्हणा.
तिच्या ध्यानात नाही राहत, केलेलं ध्यानात नाही राहत.
हा, जो जो खरा करणार आहे ना त्याचं नाव विसरती, जो खोटा करणार आहे ना त्याचं नाव राहते तू.
हा इसराती त्याचं नाव वर राहती. हा
बा तुम्हाला आहे ना काय म्हणायचं ते मोकळं मोकळं सांगा, पटक्यान सांगा ते.
तू हा म्हणत नाही म्हणा आम्हाला आम्हाला
आवाज हा, तू सांग.
अहो हा नाही म्हणायचा काय प्रश्न येतो काय?
आम्हाला चान्स
तू चार्ज आहे का?
हा काचा काचा चान्स देणार तुम्हाला?
चार्ज आहे का? तू मान फक्त देतो चान्स.
काचा चान्स लागत होते सांगा मला.
नाही नाही बरोबर.
हा
एकदा संधी होऊ दे, मिळू दे आम्हाला.
हा दे याला संधी दे आम्हाला फक्त बस.
हा काय करशाल तुम्ही?
हं?
काची संधी लागत तुम्हाला?
आता तुला माहिती नाही का?
हा मला माहित नाही म्हणून तर विचारते ना, सांगा लवकर.
हा नाही तू मान फक्त हा देते चला का रे बा
नाही. हा,
हा हा देते चला म्हणजे वा रे वा, काय सामान
चान्स देते बस.
तुया करताय ना
दे
हा
आम्ही लय लोकांच्या पाया पडेल, तर तू आम्हाला चान्स द्यायना.
माहिती का मग?
काय
दुसरे दुसरे मागून आले, वरच्यावरच हात मारून गेले.
हा
आम्ही आहेतच तसं.
मा करताना काय केलं?
आम्ही आहे तसेच.
मा करताना काय केलं?
मग रात रातचे दिवस गेले, दिवसाची रात्र
हा
लोक दारू पिऊन मटण खाऊन करून गेले आणि आपण बिगर मटणाचा बिगर दारूच राहिलो आणि तरी अजून चान्स नाही आपल्याला.
की. हम्म. हा, आम्हाला चहा नाही.
तुमच्या बायका आहे ना घरी, त्या देतील चहा करून तुम्हाला.
नाही
हा मटण करून देतील, चहा करून
आम्ही काय का चहा मागायला आलोय का रे बा?
नाही नाही,
देतील. हा
हा
आम्हाला त्याचं नाही, आम्हाला आम्हाला तुझ्या कोण अपेक्षा आहे.
मा काय संबंध आहे?
हा
काची अपेक्षा आहे?
हम्म. तुला कुठं तर थांबाय पाहिजे, आता आम्हाला चान्स द्यायला पाहिजे.
काची अपेक्षा आहे?
चान्स द्यायला पाहिजे आम्हाला.
अहो पण तुम्ही कोण आहे तुम्हाला मी चार्ज देणार?
ते
हा काय
कोण मग आम्ही गावचे.
आम्ही
का फालतू डोकं लावून राहिले माझ्यासोबत?
हं?
हं?
हा
आम्ही गावचे नागरिक आहे ना.
तुम्ही उठा बरं, एक तर मला मळ्यामध्ये जायचे. उठा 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 निघा.
नाही
वहिनी जर तुला जर खाली पाडलं तर मग आमचं आमचं नाव बदनाम नको करू.
हा हो, हा जेल बघू.
वहीन ते वहीन जेल बघू आम्ही.
हा
एवढी दमक आहे तुमच्यात?
हा,
हा म्हणजे माल
हा आणि मग वरून ए वरून काय होते रे? जेलच होतं दुसरं काय होते?
अटक करते, अटक करते.
ती नाही तरी जेवायला जातेच आहे ना, एवढं काय व्हायचं का आम्ही?
मग तिला उलटा आंघोळा याला त्याला रोज
हा आणि मग हा. भला मोठा आळ राहतोय त्याच्यावर आंघोळ करायची मस्त बाकी नो टेन्शन.
हा, पण नो टेन्शन.
वरून पगार जाते पाच सहाशे रुपये गव्हर्नमेंट खायला.
मग
कोण कुणाला खाली पाडित पाहायचं का?
चला ठीक आहे चला.
हा कोण कुणाला खाली खाली पाडायचं म्हणले ना तुम्ही?
बाय वहिनी अंगाला नाही मिळायचं. मी मी काय होतो.
खाली पाडायचं म्हणले ना, खाली पाडायचं म्हणले ना, तुम्हाला काय वाटलं का आम्ही गडी माणसं आहे, हिला खाली पाडून हिला हे करू, बोलू, मारू, आमक थमक.
तू अशा आबाय तू अशा आगाल तू अशा आगाल बिगाल तुला एकच सांगतो. हा तुला एकच सांगतो. हा
तुमचा काय राईट आहे माझ्या दारात यायचा?
बरे वहिनी, अय
काय राईट आहे माझ्या दारात यायचा?
होय?
तुला तीन बारे, अय थांब थांब, तुला तीन बारे आम्ही जास्त दिला का नाही
काय राईट आहे माझ्या दारात यायचा? हा काचा चान्स
दिला का नाही तुला चान्स?
निवडून द्यायचा?
हा
तुला सरपंच केलं का नाही आम्ही?
हा सरपंच केले
हा,
काय मग?
बरोबर.
महा म्हणलो काय का चान्स आहे का
हा
काचा
सरपंच व्हायचा?
हा
म्हणजे सरपंच व्हायचा चान्स मागू राहिले तुम्ही?
हा मग कवर आता आम्ही तुमच्या वावरात हिंडायचं का?
महा मला कौट होती तसं. या बाय तुला आम्ही तुला आम्ही किती बारे केलं?
नाही
तीन बारे केलं का?
तीन बार केला का नाही?
हा तीन टाइम निवडून आली मी बरोबर.
हा बरोबर.
मी को को
हा
म्हणजे ते पंधरा वर्ष निघून गेले की नाही?
मग तू कोणत्या जीवन निवडून आली?
हा बरोबर. तुमच्या
महा म्हणलो काय का चान्स आहे का?
मग आम्हाला चान्स नको का?
तुम्ही मला मत दिले नसते तर मी निवडूनच आले नसते.
हा आणि मग
हा
हा ये बरोबर. मग असं सांगा ना तुम्ही.
का आम्हाला उभं राहायचंय म्हणून आणि तू माघार घे निवडून दे.
या बाय ये या टायमाला ना मी सरपंच, हा उपसरपंच राहणार आहे.
मी बी उभं नाही राहणार पुढच्या पंचवार्षिकला. हा का, तुम्ही सरपंच राहणार आहे का?
हा मग.
हा, तो उपसरपंच.
हा हा हा.
आम्हाला गावाचा विकास करायचा आहे.
विकास.
पुरं करशाल तुम्ही गावाचा विकास करशाल गावाचा.
विकास करायचा आहे, विकास. जेवढ्या गावामध्ये रांडक्या बाया ना, रांडक्या बाया
हा हा.
हा
प्रत्येकाचा वर राहणार आम्ही.
वर आणणार.
हा ना, मग तुम्हाला फक्त तेवढंच दिसतं बा.
हा.
हा.
चल बाबराव चल.
बर बर.
या बाय तुला सांगू तुला.
हा जा, आता या टायमाला मी उभीच राहत नाही. हा जा.
बरं बरं चला चल.
बर का?
हा.
आता सावध राहील.
तुम्ही राहा बर का उभे, प्रचार करा चांगला.
हा, राहणारच आम्ही. हा.
बाई सगळं जग सुधरल पण हे दोघं काय सुधरायचे नाही बाई बेवड्या बोकाचे. हा कुशाल म्हणून राहिले मला एक चान्स दे, मला एक चान्स दे. मतदानाला चान्स दे म्हणत होते ते, उभं राहायचे त्यांना निवडून यायचंय. हे चांगला विकास करतील गावाचा, गावाला खड्ड्यात घालतील, स्वतःचे घर भरवतील.